Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि प्रिनेश गेला आहे फायनली शाळेत आणि आजपासून प्रिनेशची शाळा सुरू झाली आहे. तर हो, आणि आता मी चालली आहे नाश्ता करायला, कारण की सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे, लवकर उठली आहे तरी पण. आणि आजकाल बरं काही झालं आहे, प्रिनेश शाळेत जातो आहे ना, तर आता मला लवकर पण उठते आणि लवकर आंघोळ पण होते. सो ते एक बेनिफिट झालं आहे मला. सो हां, तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. तसं ब्रेकफास्टला आहे पाव आहे वगैरे, पण मला ब्रेड खायचं आहे. सो चला ब्रेड थोडे टोस्ट करूया आणि चहा पिऊया.
मला एक सवय आहे.
मी जरा जरासं बटर लावलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी साखर घालते, कारण की मला साखर घातलेले ब्रेड आवडतात, असेच टोस्ट केलेले ब्रेड नाही आवडत. आणि खूप छान लागतं चहात बुडवताना गोडवा येतो, त्यामुळे एकदा तुम्ही पण ट्राय करा अशा प्रकारे. सो हा आहे आजचा ब्रेकफास्ट. तर आता मी जाते किचनमध्ये व्लॉग एडिट करायला बसलेली. तर चला आज काहीतरी असं काही स्पेशल नाही बनवत आहे मी, रोज रोज स्पेशल तर नाही बनवू शकत ना. सो मी आज I think solkadhi बनवते. सोलकढी is best. बरं, मला हे आवडतं जास्त करून पिठी, बट आमच्या घरच्यांना पिठी नाही आवडत, त्यामुळे नाही खाऊ शकत, कारण की मला पिठी खूप छान बनवता येते त्यामुळे. पण जर मी कधी आता इथे भेटते की नाही माहीत नाही मला, भेटत असेल पण जर भेटली तर मी नक्की घेईन आणि थोडीशी करून नक्की दाखवेन की मी पिठी कशी बनवते ते. जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं तुम्हाला की हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळी पदार्थ करणे गरजेचं आहे आणि थंडीमध्ये खूप तळलेले पदार्थ आपण खातो. सो त्यातल्या त्यात आज मी एक रेसिपी आणली, ती म्हणजे मटारचे कटलेट. सो चला, रेसिपी अगदी सोपी आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे मी सोप्या रेसिपी दाखवते आणि कठीण असेल तरी सोपं करून दाखवते. सो चला आजची ही सोपी अशी रेसिपी बघा आणि तुमच्या घरी ट्राय करा. चला,
मटार फ्रीजमध्ये ठेवले म्हणून असे आहे. याच्यात आता आपण मिरची आणि या जास्त नाही घातलेत मी. आता हे मिक्सरमध्ये घालायचेत आपल्याला, मिक्स करून. एकदम नाही होणार, थोडे थोडे करून वाटून घेऊया, पाणी न घालता, कारण की ऑलरेडी त्याच्यात बर्फ आहे त्यामुळे. घेतलेत थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला. बस. आता इथे मी आहे ना कढईत तेल तापवलं आहे, 1 मोठा चमचा जिरं घालणार आहे. जिरं फुलतंय. आता आपण यात आहे ना हे तयार केलेलं ना हे घालणार आहोत, मॅश केलेलं.
चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर इथे मसाले घालायचे आहेत जे आता मी तुम्हाला दाखवले ते. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. बरं, आता हे मी कढईतून काढलेलं आहे वाटण. आता आपण यात आहे ना मॅश केलेले 2 बटाटे घालणार आहोत. तर हे बटाटे मी उकडले आणि त्यानंतर मॅश केले. त्याचबरोबर कोथिंबीर घालणार आहोत. त्याचबरोबर इथे मी घालते 2 चमचे कॉर्नफ्लावर. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. बरं, इथे आपल्याला आता गोळे तयार करायचे आहेत. तर मी हाताला तेल लावलं आहे आणि असे हे गोळे थापते. इथे आपले हे गोळे तयार आहेत. आता हे आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत सेट व्हायला, कारण की थोडे सेट होऊ द्यायचे, जेणेकरून जेव्हा तुम्ही तेलात सोडाल तेव्हा ते फाटणार नाही, तुटणार नाही. सो इथे मी हे फ्रीजरमध्ये ठेवते, फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचे.
थोडे सेट होत आहेत तोपर्यंत इथे मी हा जो मेस आहे तो क्लिअर करते.
आपले कटलेट सेट झालेत आणि इथे तेल मी गरम करत ठेवलंय.
एक कटलेट तर आता हे एका साईडने सर्वात पहिली क्रिस्पी होऊ दे, त्यानंतर आपण पलटायचे. एक्स्ट्रा ऑइल खाली पडायला पाहिजे म्हणून मी हे जाळीवर टाकलं आहे. हे कटलेट झालेले आहेत. आता एक बॅच राहिली ती बघा अशी ठेवली आहे आणि एवढे परफेक्ट झालेत बघा.
मी फर्स्ट टाईम कटलेट बनवले, सो मला टेन्शन होतं की कसं होणार, पण आऊने अप्रूव्ह दिलं की छान झालेत. सो <laughs> तुम्ही नक्की ट्राय करून बघा कटलेट, आणि थंडीच्या दिवसात बेस्ट लागतात, तर नक्की ट्राय करा. चला थोड्या वेळाने भेटू.
आता संध्याकाळचे 7:30 झालेत आणि आम्ही लोकांनी असं काही नाश्ता वगैरे असं काही केला नव्हता. सो आज विचार केला की मॅगी करू आणि मी प्रिनेशसाठी तर मॅगी करतेच आठवड्यातून एकदा तरी, पण मी 6 महिने तरी झाले असतील मी मॅगी नाही खाल्ली आहे. सो आज फर्स्ट टाईम मी मॅगी खाते 6 महिन्यानंतर. सो एकदा आता पहिल्यासारखं, पहिली कसं मॅगीच्या एका बाईटसाठी सुद्धा आम्ही भांडायचो, पण आता ना मॅगी भेटते पण ना मला खावीशी वाटत नाही. आता भांडावंसं पण म्हणजे भेटते, एवढीशी भेटली तरी बस आहे, पण ते एकदम जास्त मॅगी मला नाही आवडत. कमी मॅगी घेतली आहे, बघू शकता, 2 स्पून असेल कदाचित ती. पण ह्याच्यापूर्वी मी एवढं हे पूर्ण बाऊल भरून घ्यायची पहिली मॅगी मी, पण आता नाही होत माझ्याने.
मित्रांनो, हा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. काल रात्री हा व्लॉग एंड करायचा राहूनच गेलेला, कारण की मला तर ॲक्च्युली तो कंटिन्यू करायचा होता, पण लाईट गेली आणि भला मोठा पाऊस आला अचानक या थंडीमध्ये. सो त्यामुळे मग विचार केला असू दे. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.